नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवूया रव्यापासून वडे, रव्याचे वडे बनवूया आपण. तर त्यासाठी लागणारी रेसिपी तुम्हाला मी दाखवतोय. आता हे आम आम्ही किचनमध्ये आहे बघा, हे आमचं किचन आहे, हे सर्व किचन आहे, हा हे किचन आहे. इशूचा काहीतरी मेनू चालला आहे. ओके, मखाना फ्राय, हे चांगलं असतं शरीराला. आता आपण बनवूया रव्यापासून वडे. मस्त आहे बघा, हे लागणारा मेनू आहे. रवा घेतला आहे पाव किलो, हे घेतलं चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि हे आहे ओवा, ऑर्गॅनो, हळद आणि मीठ. हे एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर चला आपण आता बघूया कसं बनवूया. आपण कढई ठेवले, कढईत टाकू तेल टाकलं आपण, तेल तापलं आहे. आता त्याच्यात आपण एक एक साहित्य टाकूया. आपण पहिले टाकू आपण चिली फ्लेक्स, त्याच्यानंतर हे सर्व मसाले टाकूया, जिरा, ऑर्गॅनो, हळद आणि मीठ. त्याच्यानंतर टाकून घेऊ आपण कोथिंबीर. हे सगळे टाकल्यानंतर आपण त्यात टाकूया पाणी. टाकू. हे पाणी आता गरम झालं आहे. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया रवा. आता आपण याच्यामध्ये रवा मिक्स केला आहे. आता रवा सगळा हलवून घेऊ आपण. हे बघा, मिश्रण आता एकजीव झालं आपलं. आता याला थोडं व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे शिजवायचं थोडंफार याला चांगलं. आपण जसं रवा शिजवतो तसं थोडं थोडंफार शिजवून घ्यायचं आणि नंतर मग आपण जसं पीठ मळतो तसं मळायला घ्यायचं. हे हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून खाली लागणार नाही. बंद. रेडी झालेला मिक्सर आपण परातीत काढून घेतलं आहे. आता हे एकजीव मळून घ्यायचं, जसं आपण पीठ मळतो त्याप्रमाणे ना मळायचं हे सर्व. बघा, थोडं गरम आहे, आस्ते आस्ते मळून घ्यायचं पूर्ण. हे बघा, आपण आता मळून घेतलं, एकदम पीठ होतं त्याप्रमाणे आपण मळून घेतले. बघा, ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो ना त्याप्रमाणे मळून घेतले. आता तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारामध्ये आपण वडे याचे बनवून घ्यायचे. चला, हां, पीठ मळून झाल्यावर असे गोले करायचे, आपल्याला पाहिजे तसे गोले करायचे. हे बघा, मस्त की हे बघा, हे वडे झाले तयार. हे बघा, असे वडे बाकीचे सगळे वडे करून घ्यायचे. हे बघा, अशाप्रमाणे आपण सर्व वडे करून घेऊ आणि मग ते तेलात फ्राय करू. आता आपलं तेल तापलं आहे बघा, तेल तापलं आहे. त्याच्यानंतर आपण एक केलेले वडे आहेत ना, हे आपण सर्व सोडून घेऊ आस्ते आस्ते. कलर आला आहे वड्यांना, मस्त की आपल्या वड्यांना कलर झाला, लाल बुंद झालेत मस्त की. आता आपण एक काढून घेऊ. तर आपले वडे रेडी झालेत, आपण आता एक काढून घेऊ. बघा मस्त की झाले बघा, फुगलेत पण चांगले त्यांना. आपण ज्याप्रमाणे गावी बनवतो ना कोंबडी वडे, त्याप्रमाणे बघा वडे फुगलेत मस्त की बघा. आणि त्यांना कलर पण बघा एकदम छान कलर आला आहे. अशाप्रमाणे आपण बाकीचे वडे पण करून घेऊ.
मला एक दे.
असेच बाकी तरीचे आपलं काढून घ्या बघा, मस्त की लाल झाले बघा, कलर पण आला बघा एक नंबर बघा.
ए पागल.
आपली गोकुलाष्टमीची पूजा झालेली आहे, पूजा तर झाली आपली. हा बघा, चला आता आम्ही जेवायला बसलो आहे. आज गोकुलाष्टमी असल्यामुळे आम्ही बाराच्या नंतर, आता एक वाजलं आहे जवळपास, एक वाजता आम्ही जेवायला बसलो आहे. कृष्णाची पूजा होईपर्यंत जरा टाईम लागला. जेवण झालं आपला, पप्पा वगैरे जेवायला एकदम मस्त आहे बघा, नरम एकदम खुसखुशीत आहे बघा, नरम नरम झाले बघा. तुम्ही खाऊ असेच खाऊ असेच पण खाऊ शकता, मस्त लागतं बघा. बटाट्याच्या भाजी संगती खाऊ, वाव एक नंबर झालं. चला आम्ही जेवतो. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू आपण अशा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.